ठेवही या कार्यक्रमाचे प्रायोजक होते Vikram's Fitness, think fit, stay fit.
नऊ वाजून अठ्ठावन्न मिनिटं झाली आहेत. वेळ झाली आहे ठळक बातम्यांची.
ठळक बातम्यांशी अभिमानानं संलग्न आहेत प्रसाद संगम यांचे अकॉर्निया इन्व्हेस्टमेंट. सुरक्षित गुंतवणूक, सुखद भविष्य. अकॉर्निया इन्व्हेस्टमेंट.
विविध भारती पुणे ठळक बातम्या. भारत दौऱ्यावर असलेले फिलिपाईन्सचे राष्ट्राध्यक्ष फर्डिनांड रोमुल्डेझ मार्कोस ज्युनियर यांनी आज सकाळी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची नवी दिल्लीत सपत्नीक भेट घेतली. आज होणाऱ्या उच्चस्तरीय बैठकीत भारत आणि गुंतवणूक, संरक्षण आणि सुरक्षा, सागरी सहकार्य, शेती, आरोग्य, औषधं आणि डिजिटल तंत्रज्ञान यावर चर्चा करण्यात येऊन काही क्षेत्रातील परस्पर सामंजस्य करारांवर स्वाक्षरी होण्याची अपेक्षा आहे. दक्षिण कोरियाचे महावाणिज्य दूत डोंगवान यू यांनी काल राजशिष्टाचार मंत्री जयकुमार रावल यांची मुंबईत सदिच्छा भेट घेतली. यावेळी महाराष्ट्र आणि कोरिया दरम्यान व्यापारवृद्धीच्या विविध संधींवर चर्चा करण्यात आली. महाराष्ट्र आणि दक्षिण कोरिया दरम्यान वस्त्रोद्योग क्षेत्रात व्यापारवृद्धीची मोठी संधी आहे. महाराष्ट्रातील कापूस आणि दक्षिण कोरियातील टेक्स्टाईल मशिनरी यांच्या माध्यमातून भागीदारीनं परस्पर संबंध अधिक वृद्धिंगत होतील असा विश्वास रावल यांनी यावेळी व्यक्त केला. राज्यातील ग्रामीण महिला बचत गटांच्या उत्पादनांना स्थायी बाजारपेठ उपलब्ध व्हावी यासाठी उमेद मॉल अर्थात जिल्हा विक्री केंद्र उभारण्याचा निर्णय राज्य मंत्रिमंडळानं घेतला असून त्याचा थेट फायदा महिला बचत गटांच्या आर्थिक सक्षमीकरणाला होईल असा विश्वास ग्रामविकास आणि पंचायत राज मंत्री जयकुमार गोरे यांनी व्यक्त केला. या उपक्रमाअंतर्गत पहिल्या टप्प्यात दहा जिल्ह्यांमध्ये उमेद मॉल्स उभारण्यात येणार आहेत. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे प्रबोधन पर्वानिमित्त पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या वतीनं विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. काल संध्याकाळच्या सत्रात विविध प्रतिभावान व्यक्तींच्या हुबेहूब व्यक्तिरेखा सादर करण्यात आल्या. माजी केंद्रीय मंत्री आणि झारखंडचे माजी मुख्यमंत्री शिबू सोरेन यांच्या पार्थिव देहावर त्यांच्या नेमरा या गावी आज अंत्यसंस्कार होणार आहेत. दरम्यान राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांनी सोरेन यांच्या निधनाबद्दल दुःख व्यक्त केलं आहे. या होत्या आतापर्यंतच्या ठळक बातम्या. यानंतरच्या ठळक बातम्या सकाळी दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी.
उज्ज्वल आर्थिक भविष्याची अरेंजमेंट.